ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
वॉर्डच फिरवायचे, अर्धा वॉर्ड तिथं टाकायचा, अर्धा वॉर्ड इथं टाकायचा, हा निवडून नाही आला पाहिजे, याच्या वॉर्डामध्ये मुद्दामून काम नाही करायचं, यांच्या महिला ग्रुपला काहीतरी मुद्दामून त्रास द्यायचा आणि यांची उगाच बदनामी करत राहायची. अरे पैसे देऊन गर्दी करणारे भरपूर आहेत, पण ही गर्दी माझ्यासाठी नाहीये, ही नरेश दादांसाठी आहे. ही गर्दी तुम्ही कशी कमी कराल? ये दिल से, यहाँ पर जो लोग हैं ना, ये दिल से आए हुए हैं, ये पैसा देके लाए हुए लोग नहीं है. अरे आज वीस वर्ष होऊन गेले तरी पण दादांच्या पुण्यतिथीला एवढी लोक जमा असतात, असं वाटतो का एखाद्याचा दिवस आहे. प्रेम आहे ना, काहीतरी काम केलं असेल ना, संधी मिळत नाही आपल्याला. कलानी साहब अपने को संधी नहीं मिलती है, इसकी वजह से ये चल रहा है. और साला किसी ने संधी दी ना तो फिर है ना वो अपने को कामयाब होने नहीं देते. एक सौ चालीस विधानसभा का संधि देके देखो ना एक बार हमको ईमानदारी से, अरे आमदार होके दिखा देंगे हम लोग. भाई खरं आहे का? आपण गाववाले आहेत ना, मग आपण तर विचार केला पाहिजे ना. आज ते कुठलं आहे ते हॅमिल्टन कंपनी, त्या हॅमिल्टन कंपनीच्या बाजूला एक कुठली तरी कंपनी येते बापा, ट्रान्सकेम. ट्रान्सकेमच्या समोर आमचे चिकन विकणारे जे लोक आहेत, जे गोरगरीब, एक सात आठ त्याच्यातला बाबा चौधरी, महबूब चौधरी म्हणून, आणि एक बत्तीस वर्षापासून एक मोची राहतो तिथं, त्यांचे दुकानं पाडले का? तर काय म्हणे तो मागचा जो प्लॉट होता ना तो कुठल्या तरी बिल्डरनी घेतलाय डेव्हलप करायला आणि पुढे त्याला गार्डन पाहिजे. आता हे साले बाहेरून येतील बिल्डर आणि आमच्यावरती दमदाटी करतील आणि आपण गाववाल्यांनी नुसतं बघत राहायचं. अरे उखाड के फेक डाला वो जाली, धनंजय सुर्वे ने पुढाकार लेके.
शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही आगळी वेगळी भाऊबीज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दोन दिवस अगोदरपासून परिसरातील महिलांना कुपन वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित अंबरनाथ शहरातील हजारो महिलांना साडी व मिठाई वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील महात्मा गांधी विद्यालय पटांगण या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष सत्यजित नरेश गायकवाड व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कबीर नरेश गायकवाड यांनी केले होते.
सदर कार्यक्रमाचे उद्घाटन आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले, तर महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. तसेच कार्यक्रमात आलेल्या प्रमुख मान्यवरांचे व पाहुण्यांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून श्यामदादा गायकवाड यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी श्यामदादा गायकवाड, सत्यजित गायकवाड, कबीर गायकवाड, विद्याताई वेखंडे, मनोज लासी यांच्यासह इतर मान्यवरांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उल्हासनगर माजी आमदार पप्पू कालानी, सुधा नरेश गायकवाड, राष्ट्रवादीचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, माजी नगरसेवक सचिन पाटील, सरचिटणीस धनंजय सुर्वे, महिला जिल्हाध्यक्षा विद्याताई वेखंडे, वैशाली पाटील, प्रज्ञा बनसोडे, पूनम शेलार, प्रिसिला डिसिल्वा, पैलवान वैष्णवी पाटील, आशा पाटील, अश्विनी पाटील, गौतमी सूर्यवंशी, रोहिणी भोईर, मंदा गायकवाड, मंगल खराडे, कल्पना गायकवाड, साबिरा सलमान, तनुश्री वावल, मनोज लासी, उमेश पाटील, मिलिंद पाटील, प्रकाश पाटील, कमलाकर सूर्यवंशी, सलीम चौधरी, मनोज सिंग, विनोद शेलार, वसंत जाधव, शिवाजी उबाले, प्रमोद बोराडे, बाबू जगनी, रमेश बाजरी, तुषार वारसिया, आनंद गायकवाड, कुणाल गायकवाड, बुद्धभूषण जाधव, अरबाज कुरेशी, अक्रम खान, अमर बनसोडे, दत्ता सरवडे, राजेश बनसोडे, बलभीम, अर्जुन बनसोडे, सोनावणे सर, रेश्मा सुर्वे, जया गाजरे, अर्चना पितले यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या हजारो भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि हा कार्यक्रम नरेशच्या नंतर या कार्यक्रमात सातत्य ठेवणाऱ्या कबीर आणि सत्यजितला तुम्हा सर्वांच्या वतीनं अगदी मनपूर्वक धन्यवाद देतो.
नरेश दादा गेल्यानंतर हा उपक्रम बऱ्याच वर्षापासून चालू आहे, आगली वेगली ताई भाऊबीज. आणि नरेश दादा गेले, जाऊ दे. बघा, माणसाला जो जन्मतो ना त्याला मृत्यू तो असतो, मृत्यू अटल आहे. पण अशा प्रकारे ते नको जायला पाहिजे होते, ते आमचे दुर्भाग्य खरं म्हणजे. आज दादा जर असते ना ते आता सत्यवांनी सांगितल्या काही गोष्टी, या इथे सांगायची गरज भासली नसते त्यांना, कारण आम्ही त्यांच्या जवळ काम केलेले आहे. काही सत्यवान बोलला का पाण्याच्या समस्या आहेत या ठिकाणी आणि गटारातनं पाईपलाईन गेले असं तसे गेलेले बरंचसं सांगितलं. पण मला काही जाणून या ठिकाणी सांगावंसं वाटतं, माता भगिनीला सांगू इच्छितो, जरा सर्वांनी जरा हे नीट ऐका शब्द. मतदान जेव्हा येतो ना, मतदानाचा दिवस, तेव्हा जरा अशा लोकप्रतिनिधीची आठवण ठेवा आणि ठेंगा दाखवा. याचं कारण सांगतो तुम्हाला श्यामदादा, सत्तावन्न अठ्ठावन्न वार्ड आहे आपल्या नगरपालिकेत, पण या ठिकाणी अशी पॉलिसी आहे, आपल्या नगरसेवकांच्या वार्डात कामं, दुसऱ्या पक्षाच्या नगरसेवकांच्या वार्डात कामं नाही करायची. अरे तुम्हाला जेव्हा मतदान, तुम्ही मतदानात निवडून गेले तेव्हा सगळ्या वार्डांचं मतदान झालं तुम्हाला. मी जे बोलताय ना, हे जे कोण असतील ना त्यांनी हे बघायला पाहिजे, त्यांना माझं आव्हान आहे, बघा पाण्याची समस्या किती गहन चाललेली या ठिकाणी. आणि आपले आपलेच नका वार्ड सांभाळू, दुसऱ्याच्या वार्डात पण कामं होऊ द्या. आमच्या वार्डात कामं करायला गेले श्यामदादा काहीतरी अडचण आणून कलेक्टर ऑफिसकडे अडचण आणून कलेक्टर ऑफिसला जाऊन कामं थांबायची. अरे हे धंदे आहेत का तुमचे? असे किती दिवस करणार आहे तुम्ही? म्हणून माता भगिनीला सांगतो, आता यांनी सांगितले का आपलं धरण उशाला आणि कोरड आपल्या घशाला, बारवी डॅम आहे, बरीचशी मोठी मोठी धरणं आहेत ताई, आणि इथून पाईपलाईन गेली आहेत मुंबईला. अरे हे पाणी काय मुंबईलाच पाजायचं का आणि आमच्या लोकांनी का उपाशी राहायचं का, सांगा ना. म्हणून त्या लोकप्रतिनिधीला, त्या लोकप्रतिनिधीला त्याला माहिती आहे तो कोणाबद्दल बोलतात मामा, त्याला सगळं माहिती आहे. त्यांनी मी सांगतो त्यांनी ऐकावं जरुरी आहे. सगळ्या वार्डाचा विकास करा, सगळीकडे काम होऊ द्या, आपलं तुपलं कराल ना तर घोडा मैदान मग जवळ आहे, समजलं का? हातपाय जोडायला तर प्रत्येकाच्या तुम्हाला दारात जायचंय परत, त्यावेळेला उत्तर देणं गरजेचं आहे आपल्याला. आपण उत्तर दिलं.
शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेमार्फत आपण आगळी वेगळी भाऊबीज हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे घेत असतो, पण या वर्षी दोन वर्षाच्या गॅप नंतर आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याच प्रकारचा प्रतिसाद आम्हाला लोकांनी दिलेला आहे, कारण हा कार्यक्रम भावनेने जुडलेला आहे आणि लोक या कार्यक्रमाला शहीद नरेश गायकवाड यांची आठवण म्हणून येत राहतात. या कार्यक्रमाला श्यामदादा होते, पप्पू कलानी साहेब होते, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे मॅडम होत्या, त्याच्यानंतर विद्याताई वेखंडे होत्या, असे बरेच मान्यवर आले होते या कार्यक्रमामध्ये. अंबरनाथ शहरामध्ये भरपूर मोठी एम I D C आहे आणि एवढी मोठी एम I D C असून सुद्धा त्याच्यात जवळजवळ हजारो कंपन्या आहेत आणि एवढ्या कंपन्या असून जर आज आपल्या मुलांना तिथं काम नाही मिळत तर मग हा प्रश्न, ही जबाबदारी मला वाटते का इकडच्या स्थानिकांची आहे आणि शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था ही जबाबदारी घेते आणि येणाऱ्या वर्षामध्ये प्रत्येक कंपनीमध्ये आमच्या स्थानिक मुलांना रोजगार का नाहीये याचा जबाब घेण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार आहोत.